नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकरी संदर्भात उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एसटी महामंडळात चालक व वाहक या पदासाठी काय पात्रता लागणार आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी मी समोर ड्रायव्हरचा बॅच बिल्ला ठेवलेला आहे, सोबतच कंडक्टरचा बॅच बिल्ला ठेवलेला आहे आणि सोबतच लायसन्स सुद्धा ठेवलेला आहे, जे 3 वर्ष जुनं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एसटी महामंडळात तुम्हाला चालक व वाहक या पदासाठी काय पात्रता लागणार आहे याविषयी चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात उदाहरणार्थ पोलीस भरती, एसटी महामंडळ भरती, वनरक्षक भरती, वनसेवक भरती व तसेच ज्या भरती 12वीच्या बेसवर निघत असतात त्या भरती संदर्भात आलेली अपडेट्स मी सर्वप्रथम आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला पोहोचवत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, एसटी महामंडळात 15,000 प्लस जागांची भरती केली जाणार असल्याची राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी दिली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, एसटी महामंडळाचा ताण कमी करण्यासाठी ड्रायव्हर व कंडक्टरची भरती केल्या जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती लवकरच घेण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आली होती, पण भरतीला थोडाफार उशीर होत आहे, अजूनपर्यंत भरतीची जाहिरात आलेली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांना मुलींना एसटी महामंडळात काम करण्याची इच्छा असेल अशा मुलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एसटी महामंडळात काम करायचं असेल तर सर्वप्रथम तुमच्याकडे काय प्रमाणपत्र लागणार आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पाहून घ्या, सर्वप्रथम तुम्हाला लायसन्स लागणार आहे जे हेवी असणार आहे आणि हे लायसन्स 3 वर्ष जुनं असलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, 3 वर्ष जुनं म्हणजे तुमच्याकडे 3 वर्ष वाहन चालवण्याचा परवाना असला पाहिजे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, हे पाहून घ्या, ड्रायव्हरचा बॅच बिल्ला आहे, अशा प्रकारचा ड्रायव्हरचा बॅच बिल्ला तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, हे कंडक्टरचा बॅच बिल्ला आहे, हे सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, 2017ला जी भरती झाली होती ती भरती ड्रायव्हर कम कंडक्टर अशी होती, पण 2017च्या अगोदर ज्या एसटी महामंडळाने भरती केल्या होत्या त्या भरतीत ड्रायव्हरची भरती वेगळी असायची, कंडक्टरची भरती वेगळी असायची. ड्रायव्हरकडे त्यावेळेस हेवी लायसन्स आणि ड्रायव्हरचा बॅच बिल्ला असणे गरजेचे होते, पण त्यासोबतच आता तुम्हाला कंडक्टरचा बॅच बिल्ला धारण करणे गरजेचे आहे आणि सर्वप्रथम तुमच्याकडे 10वी 12वी कोणत्याही शाखेतून उत्तीर्ण असणे गरजेचे आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुमचं एज लिमिट, तुमची वयोमर्यादा हे 25 वर्ष ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. त्यासोबतच SC ST साठी 5 वर्ष सूट असणार आहे आणि बाकी जे आरक्षित वर्ग आहे त्यांना सुद्धा आरक्षणानिहाय सूट मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्याकडे आता बॅच बिल्ला असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुम्ही 10वी 12वी पास असणे गरजेचे आहे कोणत्याही शाखेतील. आता तुम्हाला तुमची दृष्टी चष्म्याशिवाय चांगली असणं गरजेचे आहे. बरं, हे नंतरची गोष्ट झाली म्हणा. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करते वेळेस तुमच्याकडे 10वी 12वीची मार्कशीट असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुम्ही ज्या कास्टमध्ये बसत असाल, तुम्ही जर कास्टनिहाय अर्ज भरत असाल तर ज्या कास्टमध्ये तुम्ही बसत असाल त्या कास्ट तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. त्यासोबतच हे बघा, असं लायसन्स 3 वर्ष जुनं असलं पाहिजे आणि 3 वर्ष जुनं लायसन्स असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुम्ही ज्या मालकाचं वाहन चालवलं असेल 3 वर्ष, त्या मालकाकडून तुम्हाला 3 वर्ष वाहन चालवण्याचा अनुभव असल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून पर्यंत वेळ गेलेली नाही, अजून जाहिरात आलेली नाही, त्यामुळे तुम्ही असं ड्रायव्हरचा बॅच बिल्ला, तुमच्याकडे जर हेवी लायसन्स असेल तर तुम्ही फक्त ड्रायव्हरचा बॅच बिल्ला लगेच काढून घेऊ शकता. सध्या तुमच्याकडे वेळ आहे, एकदा का जाहिरात आली तर मग वेळ राहत नाही. त्यामुळे तुम्ही हे असे 2 बॅच काढून घ्या. हा कंडक्टरचा बॅच बिल्ला आहे, हा ड्रायव्हरचा बॅच बिल्ला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबतच तुमच्याकडे कॅरेक्टर सर्टिफिकेट, विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करते वेळेस कॅरेक्टर सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं असते. आपण प्रत्येक वेळेस पाहत असतो आणि जाहिरात निघाली की जाहिरात असते आणि जे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे ते निघायला कमीत कमी 20-25 दिवसाच्या वर वेळ लागतो.
10 ते 20 दिवसाकरिता
त्यामुळे तुम्ही हे प्रमाणपत्र आत्ताच जमा करून ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, 15,000 प्लस पदांची बंपर भरती केली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला ST महामंडळात काम करण्याची सुवर्ण संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलांचे प्रश्न येत होते की सर भरती कधीपर्यंत निघेल? भरतीचं संभाव्य वेळापत्रक जे आहे पोलीस भरतीचं ते जाहीर करण्यात आलं होतं, ते पावसाळ्याच्या नंतर सप्टेंबर महिन्यात होणार होतं. त्यानंतर वनरक्षक वनसेवक पदांची सुद्धा बंपर भरती निघणार असल्याची माहिती झाली, तर ते सुद्धा सप्टेंबर महिन्याच्या नंतरच निघणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपली जे ST महामंडळ भरती होणार आहे ती सुद्धा पावसाळ्याच्या नंतरच होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 100 मार्काचा त्यात पेपर असणार आहे आणि आपण जसं पाहिलं 2017ला पेपर थोडाफार साधारण हार्ड होता, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुमचा साधारण अभ्यास असणे गरजेचे आहे.
तर त्यात 100 मार्काचा पेपर आहे, तर पासिंग होण्यासाठी 35% गुण म्हणजे तुम्हाला किमान 35 मार्क मिळवणं गरजेचे असणार आहे, तरच तुम्ही वाहन चालक वाहन चालवण्याच्या चाचणीकरिता पात्र ठरणार आहात. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे SC ST कॅटेगरीत मोडत असतात त्या विद्यार्थ्यांना जर 35% विद्यार्थी मिळाले नाही तर 33% गुण ज्या विद्यार्थ्यांना मिळाले असतील अशा मुलांना वाहन चालवण्याच्या चाचणीकरिता पात्र ठरवण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, वाहन चालवण्याची जी चाचणी असते ती 100 मार्काची असते. तर त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, 100 मार्काच्या वाहन चालवण्याच्या चाचणीत तुम्हाला किमान 50% गुण मिळवणे गरजेचे आहे. म्हणजे 50% गुण पासिंगसाठी अनिवार्य आहे. तुम्हाला जर त्यापेक्षा कमी गुण मिळाले तर तुम्ही त्यात नापास झाले, फेल झाले असं गृहीत धरण्यात येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचे चाचणीचे गुण असतील, वाहन चालवण्याच्या चाचणीचे गुण असतील आणि पेपरचे गुण मिळून तुमची फायनल लिस्ट लावणार आहे. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो तुमचा रिझल्ट लागणार आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण वाहन चालवण्याची चाचणीत आणि पेपर मिळून तुमचा फायनल रिझल्ट लागणार आहे आणि तुमची फायनल निवड प्रक्रिया अशा प्रकारची पार पडणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळात नोकरी करण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे तुम्ही ही संधी न घालवता अवश्य अर्ज करा आणि जर तुमच्याकडे काही वेळ असेल तर नक्कीच हे अशा प्रकारचे दोन बॅच बिल्ले काढून ठेवा. आणि यात विद्यार्थी मित्रांनो, महिलांना लायसन्स जे असते, ड्रायव्हिंग लायसन्स हे हेवीचं असणं गरजेचं आहे, पण त्यांना एक वर्ष जुनं जरी लायसन्स असलं तरीसुद्धा चालते, पण त्यांच्याकडे हे असे दोन प्रकारचे बॅच बिल्ले असणे गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर ड्रायव्हर आणि कंडक्टरची ही वेगवेगळी भरती केली जात होती. त्यासोबतच ड्रायव्हरसाठी हेवी लायसन्स आणि ड्रायव्हरचा बॅच बिल्ला लागत होता आणि कंडक्टरसाठी फक्त कंडक्टरचा बॅच बिल्ला लागत होता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे दोन्हीही कामं आता एकाच व्यक्तीला करावं लागणार आहे. ड्रायव्हर आणि कंडक्टर, वेळ पडल्यावर कंडक्टरला सुद्धा गाडी चालवता आली पाहिजे, यासाठी तुमच्याकडे ही ड्रायव्हर कम कंडक्टरची भरती केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुमच्याकडे असा बॅच बिल्ला ड्रायव्हरचा आणि कंडक्टरचा असणे गरजेचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, महिलांसाठी विशेष सूट आहे, त्यामुळे त्यांच्याकडे एक वर्ष जुनं जरी हेवी लायसन्स असेल तरीसुद्धा चालेल. एक वर्षाचा तुमचं विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड झाल्याच्या नंतर एक वर्ष विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ट्रेनिंगवर येण्यात येईल आणि त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला एसटी महामंडळात काम करण्याची संधी मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस अशा प्रकारे होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला एसटी महामंडळासंदर्भात कुठलीही अपडेट असो सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच पोलीस भरतीची सर्वप्रथम अपडेटसुद्धा पाहायला मिळत असते. वनरक्षक भरतीची सुद्धा सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि जे स्पर्धा परीक्षा करणारे आपले मित्र असतात त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास आपला जोरात चालू द्या. पोलीस भरती सुद्धा लवकरच येणार आहे. पोलीस भरतीचं संभाव्य वेळापत्रक तुम्हाला माहीतच आहे, जाहीर करण्यात आलेलं आहे. पोलीस भरतीचं संभाव्य वेळापत्रक हे गणेश विसर्जनाच्या नंतर म्हणजेच सप्टेंबर महिन्यात जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच वनरक्षक आणि वनसेवक या पदांची जर तुम्हाला माहिती लागत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. वनसेवक, खास करून वनसेवक या पदाची काय पात्रता लागणार आहे, खास करून मला कमेंट करून सांगा. मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून टाकणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासासोबतच मी हे यूट्यूब चालवण्याचं काम करत आहो. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की सपोर्ट करा. तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.